मित्रांनो, आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा आणि येणाऱ्या नवीन नवीन जागांचे अपडेट रेग्युलर मिळवा. मित्रांनो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आमच्या या मार्गताम्हाणे येथील प्रोजेक्टला तुम्ही जो प्रतिसाद दिला त्यामुळे सर्वांचे आभारी. आमच्या या प्रोजेक्टमध्ये सध्या व्हिजिट चालू आहेत. बरेचसे प्लॉट बुक झाले आहेत. तुम्ही मे महिन्यात गावी येणार असाल तर आमच्या या प्रोजेक्टला नक्की व्हिजिट द्या. पाण्यासाठी आता आम्ही मोठी विहीर खणली आहे आणि या उन्हाळ्यातसुद्धा या विहिरीला भरपूर पाणी आहे. पूर्ण प्रोजेक्टमधील प्लॉट यांची मोजणी झाली आहे आणि प्रत्येक प्लॉटला हद्दीचे पोल लावण्यात आले आहेत. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र रोड आहे. महत्त्वाचे म्हणजे तुम्हाला स्वतंत्र सातबारा मिळतो. बँकेकडून 50% लोन मिळत आहे. या सगळ्या वैशिष्ट्यांमुळे या थोड्याच कालावधीत यातील बरेचसे प्लॉट बुक झाले आहेत. आणि हा प्रोजेक्ट सक्सेसफुल होण्यामागे दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही जागा गुहागर हायवेपासून चालत अंतरावरती आहे. त्यामुळे गुहागर हायवेपासून तुम्ही चालत देखील या प्लॉटपर्यंत सहज येऊ शकता. या परिसरात इंग्लिश शाळा आणि कॉलेज आहेत. या जागेपासून वाडी वस्ती चालत अंतरावरती आहे. डॉक्टर आणि दवाखाना यांची सोय इथे उपलब्ध आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे मार्गताम्हाणे यासारखे मोठे मार्केट उपलब्ध आहे. इथे सर्व प्रकारचे घरगुती सामान तुम्हाला मिळते आणि आठवड्याचा बाजार देखील इथे भरतो. मुंबई पुण्याहून येणारी कुठलीही ST बस किंवा प्रायव्हेट बस मार्गताम्हाणे इथे थांबते. मुंबई पुण्याहून येण्यासाठी 280 किलोमीटरचे अंतर आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे गुहागर समुद्रकिनारा अर्ध्या तासाच्या अंतरावरती आहे आणि चिपळूण देखील या जागेपासून अर्ध्या तासाच्या अंतरावरती आहे. चिपळूणला रेल्वे स्टेशन असल्यामुळे तुम्ही ट्रेनने देखील इथपर्यंत येऊ शकता. इथे तुम्हाला घर बांधून राहायचे असेल तर आम्ही घर देखील बांधून देऊ. या सर्व सुविधा तुम्हाला या प्रोजेक्टमध्ये मिळत आहेत. आणि आता आम्ही या जागेमध्ये इतर कामांसाठी चिरा दगड आणून ठेवला आहे. तुम्हाला घर बांधण्याचे साहित्य हवे असेल तर त्याची पूर्ततासुद्धा इथे होऊ शकते. तेव्हा मित्रांनो, अशा या सुंदर ठिकाणी तुम्हाला प्लॉट घ्यायचे असतील तर आमच्या या नंबरवरती नक्की फोन करा. आणि आजचा आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला रेग्युलर पाहता येतील. धन्यवाद.